बरं, बारामतीत शंभर वर्षात नाही पडला एवढा पाऊस पडलेला आहे. आता आम्ही सगळे बघितलेलं आहे. स्ट्रक्चर ऑडिट करावं लागेल. ते केले कोण आहेत त्यांच्याकडनं आम्हाला ड्रॉइंग घ्यावे लागतील. आमचे पी डब्ल्यू डीचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, डेप्युटी इंजिनियर सगळे बरोबर आहेत. हे सगळं केल्यानंतर आपल्याला कळेल की कितपत धोका त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. एक गोष्ट चांगली आहे की पलीकडं काळवट फार वर आहे, म्हणजे खाली सगळं हार्ड आहे. त्याच्यामुळं जर आज पाऊस थांबला, उद्या थांबला, दोन चार दिवस, तर कोरडं झाल्यानंतर फरक पडेल. पण तरी देखील इथं सध्या तुम्ही नातेवाईकांच्याकडे किंवा कुणाकडे राहिलेलं जास्त बरं, उगीच धोका नको. कारण आज तारीख सव्वीस आहे, अठ्ठावीस तारखेला पुन्हा पाऊस सांगितलेला आहे जोरात, रेड अलर्ट काही भागामध्ये सांगितलेला आहे. तर सगळ्या नागरिकांना माझी विनंती आहे की तुम्ही पण सहकार्य करा. जे निसर्गाच्या पुढं आपण काही करू शकत नाही, जी काळजी घ्यायला पाहिजे ती आपण सगळी घेतोय. पण तुम्ही घाबरून जाऊ नका. काही असेल तर ताबडतोब प्रांताचे, प्रांत तुमचे, मामलेदारचे, चीफ ऑफिसरचे, राठोडांचे, इकडच्या पी आयचे पाचही सही नंबर देऊन ठेवा. म्हणजे आपले सुभाष पाटलाचे, अमोल पाटलाचे, पण ते लिहिताना पी डब्ल्यू डी, प्रांत, तहसीलदार, चीफ ऑफिसर, नगर परिषद, म्हणजे मग कुठले संबंधित असेल तर त्यांना पोलीस, असं ते सोपं जाईल लोकांना. आपण सुभाष पाटील आहेत का? सुभाष पाटील का?
अमोल पवार साहेब, सुभाष पाटील.
तिथून तिथून ते गेलं खाली चाललं तिथे खाली दोन
हम्म.
तिथे सायकल होतं मुलांचं, सायकल खाली गेलं.
हम्म.
चल उडपी इकडेच थांबा सगळ्यांनी.
हम्म.
असं फिरत गेला.
सुभाष पाटील, ते जरा कॅमेऱ्यावाले.